शरीर मरण पावते, आत्मा अमर असतो. मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते? हे एक असं सत्य आहे जे कोणालाही चुकलेलं नाही आणि चुकणारही नाही. पण मोठा प्रश्न असा आहे की मृत्यू म्हणजे शेवट आहे का, की काही नवीन सुरुवात? आपण रोज देह पाहतो, शरीर जे निर्माण होतं आणि नंतर नश्वर होतं. पण आत्मा तो कुठे जातो? काय होतं त्याचं? आजची कथा याच प्रश्नांची उत्तर देते की ती सांगते, मरण येतं शरीराला, आत्म्याला नाही. एका गावी आरव नावाचा एक युवक राहत होता. अतिशय चांगला मुलगा, आई वडिलांचा लाडका, मित्रांचा प्रिय, अभ्यासात हुशार. सगळं काही उत्तम चाललेलं. पण एक दिवस अचानक अपघातात त्याचा मृत्यू झाला. गावात शोककळा पसरली. सगळ्यांचे डोळे अश्रूंनी भरलेले. पण खरी गोष्ट तिथून पुढे सुरू होते. आरवचं शरीर आता शांत होतं, पण त्याच्या आत्म्याने डोळे उघडले. त्याला वाटलं, मी तर जागा आहे, मग हे लोक रडत का आहेत? त्याने स्वतःचं शरीर पाहिलं, शांत, गप्प. तेव्हा त्याला जाणवलं, मी आता देहामधून बाहेर पडलोय, पण मी आहे. त्याच्यासमोर एक तेजस्वी प्रकाश आला. त्या प्रकाशातून एक सुंदर शांत आवाज उमटला, आरव, शरीर हे एक पोशाख आहे. तू आता पुढच्या प्रवासासाठी सज्ज झालास. तू शरीर सोडलंस, पण आत्मा नाही. आरवने विचारलं, माझं घर, माझे आई बाबा, माझं आयुष्य? तेव्हा त्या तेजस्वरूपाने सांगितलं, ते सर्व तुझं नव्हतं, ते फक्त तुझ्या आत्म्याचा एक अनुभव होता. तू आत्मा आहेस, जन्म आणि मृत्यू यांच्या पलीकडचा. तुझा प्रवास अजून थांबलेला नाही. फक्त एक पान संपलंय, पुस्तक नाही. आरव आश्चर्यचकित झाला आणि हळूहळू त्याला हलकं वाटू लागलं. त्याने शेवटचं पाहिलं. आई बाबा रडत आहेत, पण त्यांना समजलं पाहिजे की त्याचा आत्मा शांतीत आहे.
मृत्यू ही केवळ देहाची विश्रांती आहे. आत्मा कधी मरत नाही, त्याचा प्रवास फक्त पुढे सरकतो. जसं आपण एक जुना कपडा फेकून नवा घेतो, तसंच आत्मा एक देह सोडून दुसरा घेतो. श्रीमद भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, न जायते म्रियते वा कदाचित, नाय भूत्वा भविता वा न भूय. म्हणजे आत्मा कधी जन्म घेत नाही, कधी मरत नाही, तो फक्त अस्तित्व बदलतो. धन्यवाद. कथा आवडली असेल तर शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.